खेड तालुक्यातील इच्छुक उमेदवारांचा काय आहे अजेंडा? पुणे जिल्हा परिषद, खेड पंचायत समिती आणि आळंदी चाकण व राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकांच्या बिगुल वाजल्या आहेत. पुणे लाईव्हच्या प्रतिनिधींनी आगामी निवडणुकीतील याच उमेदवारांशी संवाद साधला असता राजगुरुनगरमधील नगरपा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या इच्छुकांनी काय सांगितले जाणून घेऊयात.
नमस्कार, आज आपल्या सोबत आहेत राजगुरुनगर नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट दीपक थिगळे.
नमस्कार. सर्वप्रथम राजगुरुनगरवासियांना मनापासून दीपावलीच्या शुभेच्छा. मी ॲडव्होकेट दीपक रामदास थिगळे, सदस्य, राजगुरुनगर बार असोसिएशन, राजगुरुनगर नगराध्यक्षपदाच्या मी येणाऱ्या निवडणुकीला इच्छुक उमेदवार आहे.
दीपक सर, आज आपल्या राजगुरुनगर शहराची परिस्थिती काय आहे आणि तुमची धोरणं काय आहेत?
राजगुरुनगर शहराच्या बद्दल परिस्थितीबद्दल सांगायचे झाले तर आज राजगुरुनगर शहरामध्ये जे काही ड्रेनेज लाईन असेल किंवा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा का कचरा प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल किंवा ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, या सर्वांचा बोजवारा उडालेला आहे. अक्षरशः सर्व ज्या काही योजना होत्या त्या धूळ खात पडलेल्या आहे. खरं तर राजगुरुनगर शहराच्या बाबतीत सांगायचा प्रयत्न केला तर अत्यंत केविलवाणे असा हो सांगूशी वाटतं की जे काही योजना आली आहे या योजनेमध्ये प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आणि टक्केवारी खाण्याचं काम या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. तुम्ही नुसतं राजगुरुनगर नाही तर चाकण नाही, आळंदी या तिन्ही लोक नगर परिसरामध्ये जर पाहिले असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि टक्केवारी खाण्याचं काम केलेलं आहे. कोणत्याही ठिकाणी जा, लोकप्रतिनिधीच हे कामं घेतात, टेंडर काढले जातात आणि निकृष्ट दर्जाची कामे करून पैसा कमावण्याचा धंदा हा इथल्या लोकप्रतिनिधींनी, इथल्या ठेकेदारांनी आणि लुटलेला आहे आणि चालवलेला आहे.
सर, तुम्ही आता भ्रष्टाचाराचा मुद्दा काढला तर तुमच्याकडे काय उदाहरण आहे भ्रष्टाचाराविषयी सांगण्यासाठी?
भ्रष्टाचाराबद्दल सांगायचं झालं तर कोणती योजना पूर्ण झाली का नाही याचं पहिल्यांदा प्रथम आपण चेक केलं पाहिजे. जी काही आमची एच टी पी प्लॅन केलेला आहे, ड्रेनेज लाईन केलेली आहे, त्या ड्रेनेज लाईनचं सर्वात जिवंत उदाहरण सांगायचं झालं तर आमच्या प्रभाग क्रमांक दोन मधील राजगुरुनगरमधील जो काही पडावाडी आनंदनगर जो काही एस टी स्टँड तो एरिया आहे, त्या एस टी स्टँड तिकडल्या भागातील सर्व जे काही आपण महिला आहे किंवा जो काही आहे तो पूर्ण पा पूर्णपणे त्या ओढ्यामध्ये सोडला जातो आणि ते पाणी पुढे येऊन नदी पात्रामध्ये सोडलं जातं. म्हणजे हा जे काही तुम्ही ड्रेनेज लाईन कशासाठी केलेली आहे त्या ठिकाणी तो महिला गेला पाहिजे, त्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. परंतु त्या ठिकाणी आपण जर प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन पाहिलं तर तो महिला पूर्णपणे ओढ्यामध्ये सोडलेला आहे आणि तो महिला त्या ओढ्यामध्ये सोडून नदी पात्रात जाऊन त्याच्यातून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. ही पूर्णपणे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारच आहे आणि नागरिकांची लूटच केलेली आहे.
तुमची उमेदवारी कशासाठी आहे?
माझी उमेदवारी खरं तर मी राजगुरुनगर शहरातील जनतेच्या नागरिकांनी मला विनंती केली, आग्रह केला की आणि जनतेच्या खातर मी निवडणूक लढवतो आहोत, कारण की मागील काळामध्ये सर्व राजगुरुनगरवासियांनी मोठ्या प्रमाणात पाहिलेलं आहे. जो काही करवाढीचा प्रश्न होता त्या करवाढीच्या माध्यमातून नागरिकांवर दिवसाढवळा दरोडा टाकण्याचं काम प्रशासन आणि नगर परिषदेच्या माध्यमातून चाललं होतं. त्याला वाचा फोडण्याचं काम मी केलं. नुसतं वाचा फोडून केलं नाही तर मी शोले स्टाईल आंदोलन पाण्याच्या टाकीवर चढून केलं. तर काही लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून मला अडकवण्याचा प्रयत्न केला. माझ्या